Shri Swami Samarth. Swami समर्थाचे विचार जे संसार सुखाचा करण्यास लावतील हातभार. पती पत्नीने हे लक्षात घ्यायलाच हवे. लग्न तेव्हाच टिकते जेव्हा तुम्ही काही तडजोड करता. पती पत्नीच्या नात्यात चढउतार तर होतच असतात, मात्र लग्नानंतर योग्य पद्धतीने हे नातं सांभाळायचं असेल तर स्वामी समर्थाचे काही उपदेश नक्कीच तुम्हाला मार्गदर्शक ठरू शकतील. जाणून घ्या. अनेक जण स्वामी समर्थाचे भक्त आहेत, तर जीवनाचे सार आपल्या आयुष्यात वापरल्यास पती पत्नीचे जीवन नक्कीच सुखाचे होऊ शकते. स्वामींनी केलेले उपदेश हे आयुष्यात जर आचरणात आणले तर संसार नक्कीच सुखाचा होईल. संसाराचा पाया हा विश्वासावर असतो. पती आणि पत्नीने एकमेकांसह कसे राहावे जेणेकरून आयुष्य चांगलं राहतं. स्वामी समर्थ नेहमी सांगतात, कर्म करत राहायचे, त्याचे फळ कधी ना कधीतरी मिळते. कितीही संकट आले तरीही एकमेकांचा आधार पती पत्नींना असतो. जीवनाचे सार समजून संसार करायचा हेच नेहमी स्वामींनी सांगितले आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे म्हणत सदैव साथ देणाऱ्या स्वामींचे कोणते उपदेश तुम्ही संसारात वापरावे जाणून घ्या. मीपणा दूर ठेवा. संसारात पती आणि पत्नी एक समान असतात. संसाराचा गाडा नीट सावरायचा असेल तर दोघांकडेही अहंकार आणि मीपणा असून चालत नाही. स्वामी नेहमी सांगतात, मीपणा दूर ठेवा आणि विश्वास आपल्या पदरी जपा तर कधीच अपयश येणार नाही. दोघांनी एकमेकांवर विश्वास ठेवला, अहंकार जपला आणि तर नक्कीच संसार सुखाचा होईल. दुसरा उपदेश, त्याग करा, आत्मानंद मिळेल. संसार म्हटलं की सर्व काही आपल्याला हवं असतं. कधी पत्नीने कधी पतीने त्याग करणे गरजेचे असते. त्यामधून केवळ आत्मानंद अथवा आनंदच प्राप्त होतो. एकमेकांसाठी गोष्टी केल्याने प्रेम वाढते आणि त्यागातून एकमेकांना किती प्रेम, आदर याची प्रचिती येते. त्यामुळे स्वामींनी त्याग आत्मानंद मिळेल असं म्हटलं आहे. तिसरा उपदेश, दुःख जगाला सांगू नका. जीवनात कधी दुःख आले तर आपले दुःख आणि वेदना जगाला सांगत फिरण्यापेक्षा आपल्या जवळच्या व्यक्तीला अर्थात पतीला वा पत्नीला सांगा, जेणेकरून त्या दुःखाचा बाजार मांडला जाणार नाही. पती आणि पत्नीने हे सुखदुःखात एकमेकांना आधार देतात, तेच एकमेकांचे साथी जन्मभर असतात. त्यामुळे एखाद्या दुःखातून बाहेर पडण्यासाठी त्यांनाच आधार असतो. लोकांना दुःख कळल्यास त्याचा बाऊ होण्यास वेळ लागत नाही, असंही स्वामींनी सांगत संसाराचे सार सांगितले आहे. चौथा उपदेश, काळजी करणारी माणसं. स्वामींनी आपल्या उपदेशात सांगितले आहे की काळजी करणारी माणसे मिळायला भाग्य लागतं. अशी माणसे आपल्याला मिळाली आहेत हे समजायला भाग्य लागतं. हेच आपला नवरा बायकोच्या नात्यात शोधावं लागतं. लव्ह मॅरेजचे माणसं ओळखूनही लग्न केलं जातं, मात्र जुळून केलेल्या लग्नात सर्व गोष्टी मनासारख्या होतात असं नाही. त्यामुळे चाचपडत का असेना पण आपल्याला लाभलेली माणसं ओळखावी लागतात, तरच संसार सुखाचा होऊ शकतो. पाचवा उपदेश, अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात.
संसाराच्या रहाटगाडग्यात अडचणी तर येतच राहणार, पण स्वामी सांगतात तसं पती पत्नीने आपल्या गाठीशी हे वाक्य बांधून घ्यावे. अडचणी या आयुष्यात नव्हे तर मनात असतात. यावर ज्या दिवशी विजय मिळवाल त्या दिवशी मार्ग आपोआप निघेल. जोपर्यंत पती पत्नी आत्मविश्वासाने, प्रेमाने आणि आदराने एकत्र राहतील, कोणत्याही अडचणीत मार्ग काढत सुखाचा संसार करू शकतील. स्वामी समर्थाचे अनेक उपदेश आहेत, मात्र सुखी संसार करायचा असेल तर महत्त्वाचे उपदेश तुम्ही पाळायलाच हवेत. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.